यवतमाळ अमरावती महामार्गावर असलेल्या वंदना उके यांच्या राहत्या घरी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार फेडरेशनच्या कार्यालयाचे उद्घाटन व महामानवाच्या प्रतिमेचे पूजन आंतरराष्ट्रीय मानवाधिकार फेडरेशनचे Maharashtra प्रदेश अध्यक्ष इरफान मलनस यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी मानवाधिकार फेडरेशनची कार्यकारिणी गठीत करण्यात आली. या कार्यकारिणीत वंदना उके यांची नेर तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आंतरराष्ट्रीय मानवाधिकार फेडरेशनचे राष्ट्रीय एकता सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सोहेल शेख, अब्दुल खालिक, समीर खान, शोएब खान, जहीरुद्दीन, इरफान शेख, शारिक अजमेरी, दानिश अफजल, नदीम खान, मोहन पापडकर मंचावर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वंदना मिसळे, सपना भरूट, ज्योती चोपडे, डॉक्टर सुनंदा जैन, कविता भोयर, रश्मी पेठकर, माया राणे, ज्योती तंबाखे, शोभा तायडे, लता काळे, संध्या सोहितकर, प्रतिभा राठोड, स्वाती गावंडे, इंद्रजित चव्हाण आदींनी अथक परिश्रम घेतले. तसेच मोहन पापडकर, वंदना मिसळे यांना कोरोना योद्धा म्हणून सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक वंदना उके, सूत्रसंचालन सपना भरूट तर पाहुण्यांचे आभार रश्मी पेटकर यांनी मानले. आभाराने कार्यक्रमाची सांगता झाली.
माझं नाव इरफान मलनस आहे. मी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार फेडरेशनचे प्रदेशाध्यक्ष आहे. आज आपण या ठिकाणी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार फेडरेशनद्वारे आपण वंदनाताई उईके यांची आपण तालुकाध्यक्ष नेरपदी निवड केलेली आहे. आशा आहे की त्या इथे सर्व महिलांचे जे समस्या आहेत किंवा घरेलू काही समस्या असतील किंवा अजून काही बाकीच्या समस्या महिला संबंधित असतील तर त्यासाठी त्या तनामनाने काम करतील अशी मी त्यांच्याकडून आशा बाळगतो. आणि नेरवाशांसाठी मी या आपल्या विदर्भ न्यूज टीव्हीच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की ज्यांच्याकडे महिला जर तुमच्यावर खरंच अत्याचार होत असेल तर आपण घरी न बसता आपण संघटनेमार्फत आपण आपला न्याय मिळवून घ्यावा आणि योग्य ती आम्ही आमच्याकडून जे प्रयत्न आहेत आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू. धन्यवाद.
नवनाथ दरोई, Vidarbha News, नेर परसोपंत.